गेल्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्टनं या अतिशय एक महत्त्वाचा निर्णय दिला. तो निर्णय म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय. ह्या SCमधील आरक्षण वर्गीकरण निकाल देत असताना सुप्रीम कोर्टनं त्या ठिकाणी अबकड आरक्षण वर्गीकरणास ग्रीन सिग्नल दिलेला आहे, अनुमती दिलेली आहे. ही अनुमती जशी सुप्रीम कोर्टनं दिली, जसा हा निकाल दिला, लगेच अबकड आरक्षणाच्या समर्थनात असणारे लोक बोलायला लागले आणि अबकड आरक्षणाच्या विरोधामध्ये असणारे लोकसुद्धा बोलायला लागले. त्यामुळं पुन्हा एकदा विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला की अबकड आरक्षणाचा फायदा बौद्ध लोकांना आहे की matang जनसमुदायाला आहे की उर्वरित शेड्यूल कास्टमधल्या अन्य मागास जातींना आहे. अबकड आरक्षणामुळं ह्या सर्व शेड्यूल कास्ट समुदायातील विविध जातींना अबकड वर्गीकरणाचा फायदा होणार की तोटा होणार, किंवा सुप्रीम कोर्टनं अबकड आरक्षणाच्या बाबत जो निर्णय दिला हा पूर्ण निर्णयाचं अवलोकनसुद्धा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अबकड आरक्षणाबद्दलचे तुमचे भ्रम असतील, त्याबद्दलचे काही दाहक वास्तव असतील किंवा तुमचं काही कल्पना असतील, ह्या तुमच्या सर्वाला सर्व क्लिअर होणार आहेत. सर्वात अगोदर आपण पाहूया अबकड आरक्षणाची चळवळ का उदयास आलेली आहे. त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की शेड्यूल कास्टमध्ये ज्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 59 जाती आहेत त्या जाती आणि केंद्रातल्या सूचीमध्ये ज्या 1700 जाती आहेत ह्यातल्या काही जातींना असं वाटलं की जे शेड्यूल कास्टमध्ये आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे हे आरक्षण आमच्यासाठी पुरेसं नाही किंवा ह्या आरक्षणाचा पूर्णतः फायदा आम्हाला झालेला नाही, तर काही शेड्यूल कास्टमध्ये वरच्या सुधारित ज्या जाती आहेत ह्या जातींना मोठ्या पद्धतीनं फायदा झालेला आहे आणि आम्हाच्यापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. ह्यामुळं आम्हाला आरक्षणाचा लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला स्वतंत्रपणे आरक्षणाची गरज आहे असं ह्या काही मागास जात समुदायाला वाटायला लागलं. उदाहरणार्थ तुम्ही जर बिहारचं जर उदाहरण घेतलं तर बिहारमधल्या ओबीसींना असं वाटत होतं की त्या ठिकाणच्या यादव लोकांनी आमचं आरक्षण खाल्लेलं आहे ओबीसीचं पूर्णपूर्ण.
परंतु त्या ठिकाणी सर्वे केल्यानंतर एक बाब लक्षात आलेली आहे की सर्वेमध्ये लक्षात आलं की एकूण ओबीसीच्या आरक्षणापैकी केवळ 6% जागेवरती त्या ठिकाणी सर्वात मोठा वर्ग असणारा ओबीसीमधील यादव वर्ग त्या ठिकाणी शासन आणि प्रशासनामध्ये आहे. महाराष्ट्राच्या संदर्भानं एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे की महाराष्ट्रातले जे matang जात समुदायाला असं वाटतं की महारांनी, पूर्वाश्रमीच्या महारांनी, आजच्या buddist बांधवांनी आमचं आरक्षण खाल्लेलं आहे, अशा पद्धतीचा आरोप करत या ठिकाणी matang समुदायातील काही संघटनांनी त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं अबकड आरक्षणाची चळवळ गतिमान केलेली आहे. त्याचबरोबर आंध्र प्रदेशमध्ये असणाऱ्या मादिगा समाजाला असं वाटत होतं की माला जातीनं आमचं आरक्षण खाल्लेलं आहे, आमच्यापर्यंत हे पूर्णतः आरक्षणाचा लाभ आम्हाला मिळालेला नाही. ह्या मानसिकतेतून ही अबकड आरक्षणाची चळवळ गतिमान झालेली आहे. खालच्या जातींनी, मागास जातींनी शेड्यूल कास्टमधील सुधारित जातीवरती जे आरोप केलेले आहेत, ह्या आरोपामध्ये तथ्य आहे का हे आपल्याला एम्पिरिकल डाटाच्या आधारे आपल्याला पाहावं लागेल. आपण जर महाराष्ट्राच्या संदर्भानं जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टचा जो वर्ग आहे जवळपास 13% आहे. ह्या 13%पैकी जवळपास buddist समुदाय, ज्याला पूर्वाश्रमीचा महार म्हणतो आपण, तो buddist समुदायाची लोकसंख्या 8 ते 8.5% आहे. त्यामध्ये नंबर 2ची शेड्यूल कास्टमध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जो वर्ग आहे, जो जात समुदाय आहे, तो म्हणजे matang जात समुदाय. ह्या matang जात समुदायाची लोकसंख्या हे 3 ते 3.5% आहे. आणि तिसऱ्या नंबरवरती 1% हे चर्मकार समुदाय आहे. आणि उर्वरित ज्या जाती आहेत बाकीच्या 56 जाती, ह्या 56 जाती म्हणजे 1% आहे. जर अबकड जर झालं, जो जात समूह सर्वात जास्त आहे म्हणजे पूर्वाश्रमीच्या महाराणी आजचा buddist लोक, ह्यांची जनसंख्या जी आहे ती 8 ते 8.5% आहे. आज त्यांचे जवळपास 5 ते 6 आमदार आहेत. जर 8 ते 8.5% आरक्षण अबकडनुसार जर पूर्वाश्रमीच्या महाराण्याच्या buddist लोकांना जर मिळालं तर त्यांचे जवळपास 17 ते 18 आमदार असणार आहेत. म्हणजे ज्यांचे आमदार आज 5 ते 6 आहेत त्या buddist जात समुदायामध्ये जवळपास अबकड झाल्यानंतर त्यांचे 17 ते 18 आमदार त्यांना निवडून द्यावं लागतील. तर matang जात समुदायाचे सुद्धा त्या ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 5 ते 6 आमदार हे महाराष्ट्रामध्ये निर्माण होतील. ते सर्वात जास्त आमदार आज अस्तित्वात आहेत. जर उद्याच्याला अबकड जर झालं तर 1%मध्ये चर्मकार जात समूह बंदिस्त करण्यासाठी अनुमती देईल का, हा ह्या निमित्तानं पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर शासन ज्यावेळेस जागा भरलं जातं, विद्यापीठ असेल, प्रशासनामध्ये ज्यावेळेस त्या ठिकाणी 14 पॉईंट रोस्टर आहे, 14 पॉईंट रोस्टरनुसार जर उद्याच्याला जर अबकड जर झालं तर जर आज 2024 आहे, 2024मध्ये ज्यावेळेस शेड्यूल कास्टच्या जागा निघतील त्यावेळेस अ गटातील जे लोक आहेत, अ गटातील जे जाती त्यांना प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं जाईल, आरक्षण दिलं जाईल. 2025मध्ये ब गटातील लोकांना त्या ठिकाणी आरक्षण देण्यात येईल. 2026मध्ये क गटातील लोकांना आरक्षण देण्यात येईल आणि त्यानंतर ड गटातील लोकांना 2027पर्यंत वाट बघावी लागणार आहे. म्हणजे प्रत्येक आपल्याला आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी अ ब क ड गटातील जात समुदायाला 14 पॉईंट रोस्टर प्रोग्रामनुसार कमीत कमी 4 ते 5 वर्ष त्याची वेटिंग करावं लागेल. का ही वेटिंग करण्यासाठी अ ब क डचा समर्थक जात समुदाय तयार आहे का, हा प्रश्न त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित होतो. आता आपण सुप्रीम कोर्टनं अ ब क ड आरक्षणाच्या संदर्भामध्ये दिलेला जो निकाल आहे, निकालाच्या अगोदर ही जी न्यायालयीन लढाई आहे, ह्या न्यायालयीन लढाईकडे आपल्याला बघावं लागेल. सर्वात अगोदर आंध्र प्रदेशामध्ये अ ब क ड आरक्षणाचा निर्णय देण्यात आला हायकोर्टकडून त्या ठिकाणच्या, आणि हायकोर्टला चॅलेंज करण्यात आलं सुप्रीम कोर्टमध्ये. सुप्रीम कोर्टनं ह्या आंध्र प्रदेश आरक्षणाच्या वर्गीकरणाला चॅलेंज जे दिलेलं होतं त्याला उत्तर देताना त्यांनी सांगितलं, निर्णय देताना त्यांनी सांगितलं की अ ब क ड आरक्षण करण्याचा अधिकार राज्याला नाही. दुसरी बाब म्हणजे ज्यावेळेस पंजाब हायकोर्टनं अ ब क ड आरक्षणाला ग्रीन सिग्नल दिला त्यावेळेला हा मुद्दा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या समोर आला. सुप्रीम कोर्टनं अगोदरचं आपलं स्टेटमेंट बदललं, आपला निकाल बदलला आणि ह्या निकालामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राज्य सरकारला अ ब क ड आरक्षणाचा अधिकार आहे किंवा अ ब क ड आरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार केंद्र सरकारकडे शिफारस करू शकतं. आता वळूया सुप्रीम कोर्टनं अ ब क ड आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे, जो सकारात्मक निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाकडे. त्या ठिकाणी अ ब क ड आरक्षणाचा त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे आणि सुप्रीम कोर्टनं सांगितलं आहे की अ ब क ड आरक्षण हे झालं पाहिजे. अ ब क ड आरक्षण झाल्यामुळं मागास जातीवरती जो अन्याय इतक्या दिवस झालेला आहे किंवा ज्या मागास राहिलेल्या आहे त्या मागास राहू नये, त्यांचासुद्धा विकास झाला पाहिजे आणि ह्या मुख्य प्रवाहामध्ये आल्या पाहिजे, म्हणून shedulecast प्रवर्गाचं या ठिकाणी अ ब क ड आरक्षण झालं पाहिजे. पण हा निकाल देत असताना त्यांनी महत्त्वाच्या दोन गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये नंबर 1ची गोष्ट क्रिमिलेअरची बाब सांगितलेली आहे. जे क्रिमिलेअर 340 संविधानाच्या कलमातील ओबीसीला लागू होतं इतक्या दिवस, ते आता क्रिमिलेअर हे शेड्यूल कास्टमध्ये अबकड आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या सर्वच जातीला लागू होणार आहे. एवढंच नाही तर फक्त शेड्यूल कास्टलाच हे क्रिमिलेअर लागू होणार नाही, तर शेड्यूल ट्राईबला सुद्धा म्हणजे ST प्रवर्गाला सुद्धा हे क्रिमिलेअर लागू होणार आहे. मग या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो, काय हे क्रिमिलेअर अबकडचे समर्थक लोक स्वीकारतील का, किंवा शेड्यूल ट्राईब्स ह्या सुप्रीम कोर्टच्या 7 जजच्या समोर पार्टी नसताना सुद्धा शेड्यूल ट्राईबला सुद्धा या ठिकाणी क्रिमिलेअर लावलं जातं, काय शेड्यूल ट्राईब त्यांना लावलेलं क्रिमिलेअर स्वीकारणार आहे का? क्रिमिलेअर म्हणजे साध्या सोप्या शब्दामध्ये समजा माझा मुलगा जर एखाद्या कॉलेजला, मेडिकल कॉलेजला त्याचा नंबर लागलेला आहे आणि जर माझं उत्पन्न जर 10 लाखापेक्षा कमी असेल तर माई आरक्षणाला पात्र असेल, माझ्या मुलाला त्या ठिकाणी ॲडमिशन भेटू शकतं. म्हणजे 10 लाखापेक्षाचे जर कमी माझं इन्कम असेल तर माझ्या मुलाला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं. 10 लाखापेक्षा जास्त जर उत्पन्न असेल तर त्या ठिकाणी माझ्या मुलाला ॲडमिशन भेटणार नाही. मग होणार कसं आहे, 10 लाखावरती जर क्रिमिनलची जर अट असेल, जर माझं इन्कम जर 10 लाखापेक्षा कमी असेल तर माझ्या मुलाला त्या ठिकाणी मी ॲडमिशन देऊ शकतो, परंतु मी 10 लाख रुपये त्या जागेवरती भरू शकत नसल्यामुळं माझ्या मुलाचं ॲडमिशन त्या ठिकाणी होणार नाही. दुसऱ्या बाजूला माझ्या भावाचं जर त्या ठिकाणी जर 10 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि तो त्या ठिकाणची मेडिकल कॉलेजची फीस 20 लाख रुपयेसुद्धा भरू शकतो, तर मग त्या ठिकाणी क्रिमिनल जर लावलं तर त्या ठिकाणी प्रशासन असं म्हणणार, सरकारचं असं मत आहे की तुमचं उत्पन्न हे जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी तुमच्या मुलाला अबकडनुसार आरक्षण मिळणार नाही. अशा पद्धतीची क्रिमिनलची पाचर अबकड आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निकाल देताना सुप्रीम कोर्टनं मारलेली आहे. सुप्रीम कोर्टनं दुसऱ्या अँगलमध्ये सुद्धा हा निकाल दिलेला आहे. त्या दुसऱ्या अँगलमध्ये ते सांगतात, ज्या लोकांना आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे, म्हणजे ज्या पिढीला आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे त्या पिढीतील पुढची जी जनरेशन आहे, पुढची जी पिढी आहे, ह्या पिढीला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. मग ह्या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो, आज जे कर्मचारी लोक आहेत ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला आणि कर्मचारी झालेले आहेत, शासन प्रशासनामध्ये गेलेले आहेत, काय ते लोक हा निकाल स्वीकारतील का? म्हणजेच यापुढे आता अबकड आरक्षण जर झालं तर हे आरक्षण एका पिढीमध्ये बंदिस्त होणार आहे.
सुप्रीम कोर्टने आणखीन एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की अबकड करणं का गरजेचं आहे. त्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की हा जो शेड्यूल कास्टचा जो वर्ग आहे हा वर्ग होमोजिनियस नाही तर हेट्रोजिनियस आहे. हालाकी या बाबतीमध्ये संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की हा जो वर्ग आहे होमोजिनियस आहे, म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये ज्या जाती आहेत ह्या सर्व जातीसोबत अस्पृश्यतेचा व्यवहार केला जातो, ह्या सर्व जातीसोबत दुर्व्यवहार केला जातो, ह्या सर्व जातींना जातीवादाचे चटके बसलेले आहेत. हा शेड्यूल कास्टमध्ये जेवढ्या जाती आहेत ह्या गाव कुसाच्या बाहेर राहणाऱ्या जाती आहेत, म्हणून हा वर्ग हा होमोजिनियस असल्यामुळे त्यांना शेड्यूल कास्ट ह्या एका प्रवर्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बंदिस्त केलेलं होतं. होमोजिनियस म्हणजे एक जिन्सीपणा, तर हेट्रोजिनियस म्हणजे वेगवेगळं असणं. सुप्रीम कोर्टमध्ये जे 7 जजेसना हा निकाल दिलेला आहे, या 7 जजेसपैकी फक्त एक जजेस अशी आहे, लेडीज जजेस आहे, बेला त्रिवेदी. बेला त्रिवेदीचं असं मत आहे की हा जो वर्ग आहे शेड्यूल कास्ट, हा शेड्यूल कास्टचा वर्ग हा होमोजिनियस आहे, ह्यांच्यामध्ये एक जिन्सीपणा आहे, म्हणून ह्यांचं अबकड होणार नाही. एकमात्र ही जस्टिस आहे हिचं अबकड आरक्षणाला ह्या लेडीजनं विरोध केलेला आहे, ह्या जजेसनं विरोध केलेला आहे. सुप्रीम कोर्टचे जस्टिस गवई यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं आहे की पॅरा 296नुसार कायद्यानुसार अबकड आरक्षण करणं शक्य आहे. तुम्ही जर आम्हाला आमची भूमिका जर विचारत असाल तर आमची भूमिका ही आहे की अबकड हे झालं पाहिजे आणि मागास जातीचा विकाससुद्धा झाला पाहिजे आणि त्या मुख्य प्रवाहामध्ये आल्या पाहिजे विकासाच्या, परंतु जातनिहाय जनगणना करून हे आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर अबकडनुसार आरक्षण देत असताना सुप्रीम कोर्टनं जे क्रिमिनलची अट लावलेली, क्रिमिनलची अट दूर केली पाहिजे. नंबर 2, एका पिढीमध्ये आरक्षण बंदिस्त करण्याची जी अट आहे ही अटसुद्धा दूर केली पाहिजे. जर असं होणार असेल तर आम्ही अबकड आरक्षण वर्गीकरणाच्या समर्थनामध्ये आम्ही आहोत. बुद्धिस्टांना होणार की मातांगांना होणार ह्याचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की ह्याचा फायदा buddist लोकांना कुठल्या प्रकारचा ह्याचा तोटा नाही आहे, म्हणजे ह्याचा उलट फायदाच होणार आहे. आज 13% आरक्षणामध्ये शेड्यूल कास्टमधल्या कुठल्याही जात समुदायातील व्यक्ती आज अर्ज करू शकतो, शासन प्रशासनाच्या जागेसाठी दावा करू शकतो, त्या ठिकाणी लढू शकतो, त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, त्या ठिकाणी परीक्षा देऊ शकतो. परंतु अबकड आरक्षण जर झालं तर 2 ते 2.5% matang जनसमुदायाला त्या ठिकाणी खेळावं लागेल आणि buddist लोकांना त्यांच्या हक्काचं 8 ते 8.5% आरक्षण मिळणार आहे, म्हणून त्याचा जास्त फायदा हा buddist लोकांना होणार आहे. आज त्यांचे आमदार आणि खासदार कमी आहेत, उद्याच्याला buddist लोकांचे आमदार आणि खासदाराची संख्या नक्कीच वाढणार आहे. त्याचबरोबर त्यांचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच ह्या सर्व पदाधिकाऱ्यांची, ह्या सर्व लोकांची संख्या मोठ्या पद्धतीनं वाढणार आहे. म्हणून ह्यामध्ये कुठल्या अबकड जर झालं तर कुठल्याही प्रकारचा लॉस, कुठल्या प्रकारचा तोटा buddist लोकांचा नाही. तर त्या ठिकाणी matang कम्युनिटी 2 ते 13% पासून मुक्त होऊन त्या ठिकाणी 2 ते 2.5 टक्क्यामध्ये बंदिस्त होईल आणि त्यामुळं matang कम्युनिटीचं नुकसान होणार आहे की फायदा होणार आहे, हे दोन मुद्द्याच्या आधारे आपल्याला अधोरेखित करता येणार आहे. अबकड आरक्षण झालं तर एका पिढीमध्ये आरक्षण हे बंदिस्त होणार आहे. दुसरी गोष्ट, क्रिमिनलची अट लागू होणार आहे. त्यामुळं क्रिमिनलची अट आणि एका पिढीमध्ये बंदिस्त होणारं आरक्षण ह्या दोन्ही गोष्टीचा आपण सर्वांनी आपण विचार केला पाहिजे. ह्याबद्दल, ह्या व्हिडिओबद्दल काही वेगळे मतं जर तुमचे असतील तर तुम्ही ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तो फॉरवर्ड करा. जनमानसामध्ये प्रत्येक माणसापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, ह्यासाठी काळजी घ्याल ह्या अपेक्षेसाठी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.